यवतमाळ जिल्ह्यात सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अतिवृष्टी झाली. नदी नाल्यांना पूर आल्यामुळे शेतशिवारात पुराचं पाणी शिरलं आणि शेतपिकाच्या जाग्यावरच वाळूचा थर साचला. शेतामधील संपूर्ण सुपीक जमीन वाहून गेली. त्यामुळे शेतकऱ्यांचं या पुरामुळे अतोनात नुकसान झाल्याचं आपल्याला स्पष्ट दिसते. हजारो हेक्टरवरील शेतात वाळूचं थर साचलंय. अतिवृष्टीमुळे खरीप हंगाम वाया गेलाय. शेतात वाळूचा थर पडल्याने रब्बी हंगामात देखील उत्पादन शेतकऱ्यांना घेता येणार नाही. दोन मुख्यमंत्री देणाऱ्या यवतमाळ जिल्ह्यात शेतीची अशी अवस्था असेल तर राज्यातल्या शेतीची दुरावस्था कशी असेल, किती असेल याची कल्पना न केलेली बरी. सध्या तरी नापीक जमिनीला सुपीक करायचं कोणतंही तंत्र कोणाकडे नाही आहे. हीच मोठी भीती शेतकऱ्यांसमोर आहे. पिके डोळ्यासमोर वाहून गेली, शेतजमिनीवर वाळूचा गाळ साचलाय. आता आम्ही कसं पोट भरायचं असा प्रश्न यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यातील कुऱ्हाड शेत शिवारातील शेतकऱ्यांना पडला आहे. त्यामुळे जे जमिनीची आरोग्य बिघडलेलं आहे, जमीन खराब झालेली आहे, या जमिनींना आता सरकार दुरुस्त कसं करणार हा देखील सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.